अम, आज जिल्हा परिषद शाळा हेदुटणे या ठिकाणी अ, शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अ, माजी आमदार अ, राजूदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वर्षी अ, वेगवेगळ्या शाळेमध्ये जाऊन हा उपक्रम केला जातो. यावर्षी देखील तीन हजार विद्यार्थ्यांपर्यंत हे शैक्षणिक साहित्य पोहोचवण्याचं मानस मी केलेलं आहे. खरं तर जिल्हा परिषद शाळा म्हणजे मराठी शाळा, अ, मराठी भाषा टिकली पाहिजे, बरोबर, मराठी माणूस टिकला पाहिजे. पण मी त्या अगोदर एक सांगतो की खरं तर मराठी शाळा टिकल्या पाहिजे. मराठी भाषेला अभिजित दर्जा मिळाला, बरोबर, परंतु जिल्हा परिषदच्या ज्या मराठी शाळा आहेत, जे मराठी भाषा टिकली पाहिजे त्यासाठी खरं तर शासनाने लक्ष दिलं पाहिजे. जिल्हा परिषदची शाळांची अवस्था सध्या खूपच बिकट परिस्थिती आहे. त्यांना पुरेसे साधनं नाही आहेत. बऱ्याच ठिकाणी शाळांना गलती लागलेली आहे, मुलांना बसण्यासाठी व्यवस्थित सोय नाही. जर खरोखर जर मराठी भाषेचा गौरव करायचा असेल तर खऱ्या अर्थाने या मराठी जिल्हा परिषद शाळा यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. यांची गुणवत्ता.